मार्च एंडिंग अन बिले काढण्याची घाई, जलसंधारणाच्या कामात गडबड घोटाळा, चौकशीची मागणी. बार्शीटाकळी तालुक्यातील पिंजर गावानजीक असलेल्या पारा भवानी आणि घोटा गावात मृद व जलसंधारण विभागाच्या वतीनं नाला खोलीकरण आणि डाळीचे बांध आणि चर इत्यादी कामे होत आहेत. मार्च एंडिंग असल्यानं ही कामे थातुरमातूर करून पोतिरा मारण्याचं काम होताना दिसत आहे. या सर्व निकृष्ट व बोगस बांधकामामुळे जलसंधारणाचं काम होत नसून पैशाचं जलसंधारण होत असल्याचं दिसून येत आहे. मार्च एंडिंग असल्यानं प्रत्येक अधिकारी, कर्मचारी, कंत्राटदार ही सर्व कामं आटपून बिले काढण्याची घाई करत असल्याचं लक्षात येत आहे. संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा मलिदा मिळत असल्यानं बहुतांश तक्रारीच्या अनुषंगानं चौकशी होताना दिसत नाही. कमिशनची टक्केवारी असल्यामुळे वरिष्ठ देखील विकास कामाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामीण भागातून केला जातो आहे. अकोला जिल्ह्यातील सर्व शासकीय कंत्राटदार, निमशासकीय कंत्राटदार यांचे हे नवीन सरकार आल्यापासून सर्व बिलं थांबल्यामुळे कंत्राटदार मंडळी आधीच वैतागली आहे. आपल्या कामाचं देयके वेळेवर मिळत नसल्यामुळं सर्व कंत्राटदार त्रस्त झाले, तर दुसरीकडे आताचे काही कंत्राटदार चांदी करून घेताना दिसत आहेत. या मूर्तिजापूर मतदारसंघातील सर्व प्रकारची विकास कामं दर्जेदार करावीत असं आवाहन या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार हरिभाऊ पिंपळे यांनी यापूर्वीच केली आहे. घोटा पाराभवानी या ठिकाणच्या कामाची चौकशी करावी अशी मागणी केली जाते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा तथा अकोला विशेष प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.